आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा स्मृतिदिन आहे. यानिमित्त आज महाराष्ट्र सरकारने मुंबईमध्ये भव्य दिव्य अहिल्याभवन उभारण्याची घोषणा केली आहे. चेंबूर इथं चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी याची घोषणा केली आहे. मुंबई उपनगर जिल्हा नियोजन समितीमार्फत सत्तेचाळीस कोटी रुपये खर्च करून मानखुर्द इथं बालकल्याण विभागाच्या जागेवर हे भवन उभारलं जाणार आहे. या भवनात अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा, महिला आणि बालकल्याण विभागाची विविध कार्यालयं, सभागृह, महिलांना मार्गदर्शन केंद्र, विश्रामगृह अशा विविध सुखसुविधा असणार असल्याची माहिती लोढा यांनी यावेळी दिली आहे.
चेंबूर एज्युकेशन सोसायटी आयोजित या अभिनव उपक्रम पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरजी स्मृतीमध्ये आज आपण इथे आयोजित केलेला आहे फाईन आर्ट सोसायटीमध्ये. यामध्ये महाराष्ट्र सरकारतर्फे आम्ही अशी महाराष्ट्राचे तेरा करोड लोकांना त्यांच्या आनंदासाठी एक घोषणा करतो की आपण इथे मुंबईमध्ये मानखुर्दमध्ये एक पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मृती भवन असा उभा करणार आहे. ते साधारणतया तीन लाख स्क्वेअर फूटचा बांधकाम होतील आणि त्यासाठी Mumbai suburban D P D C फंडातून आपण अडतालीस करोड रुपयाचे फंडाची व्यवस्था केली आहे आणि त्यापेक्षा जास्त फंड पण देणार आहे. यामध्ये हा एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्मृती भवन होईल. त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरची एक पूर्णाकृती उभी राहील आणि त्याशिवाय दोनशेपेक्षा जास्त लोकांसाठी ऑडिटोरियम, विश्रामगृह, आपल्या मुंबईमध्ये महिला विकासासाठी आणि बाल विकासासाठी विभिन्न ऑफिसेस वेगळे वेगळे ठिकाणी आहे, ते सर्व ऑफिस तिथे एक ठिकाणी येतील. असा सर्व सुविधायुक्त अतिशय भव्य पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरच्या नावावर हा स्मृती भवन महाराष्ट्रामध्ये नव्हे किंवा पूर्ण देशामध्ये प्रथमतः उभा राहणार आहे. मी आज हा चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरने नमन करतो आणि त्यांचे मार्गदर्शनावर दर्शनावरून त्यांनी जे काही लोकांसाठी केले, हिंदुत्वासाठी, भारतीय संस्कृतीच्या रक्षासाठी, ते फक्त महाराष्ट्रामध्ये आपलं सीमित ठेवले नाही, ते पूर्ण देशामध्ये जिथे गरज लागली तिथे गेले, काशीमध्ये पण गेले होते. मी त्याने नमन करतो आणि हा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरचे जे काही कार्य, जे काही मार्गदर्शन आहे त्या घेऊन हा महाराष्ट्र सरकार आणि Chembur high education high school education society पुढे जाणार आहे.
या अ, भवनासाठी जागा निश्चित करण्यात आलेली आहे का? ही नेमकी कुठे जागा असणार आहे?
आणि किती कोटी रुपये खर्च असणार आहे?
हा जगे मानखुर्दमध्ये जे सरकारच्या बाल विकास विभागच्या, महिला विभागच्या जे जगे आहे, मी पूर्वी माझ्याकडे बाल विकास विभाग होते त्यावेळी मी हा जगे रिकामी करून घेतली होती. आता तिथे आपण हा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मृती भवन उभे करणार आहे. त्यासाठी या बजेटमध्ये या वर्षीसाठी आपण सैंतालीस करोड रुपयाची व्यवस्था केलेली आहे आणि पुढच्या वर्षात जे लागेल कमी पडले ते आपण अजून व्यवस्था करू. यासाठी निधीची कमी पडणार नाही.
अ, ह्या कधीपासून याचं काम सुरू होईल आणि किती अ, वर्षात हे पूर्ण होऊन अ, समर्पित होईल?
आपली अशी कल्पना आहे की या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरजीच्या तीन सौ वर्षाच्या सुरू होत आहे, त्यामध्ये पुढच्या तीन महिन्यामध्ये आपण सर्व परमिशन घेऊन हा काम सुरू करू आणि लवकरच्या कमीत कमी दोन वर्ष लागणार आहे, दोन वर्षामध्ये हा आपण काम पूर्ण करू.